Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. सोलापूर शहरातील सुशील नगरमधील विजापूर रोड इथल्या 18 वर्षीय तरुणाने राहत्या घरी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. योगेश ख्यागे असे संबंधित तरुणाचं नाव आहे. नातेवाईकांनी योगेशला बेशुद्ध अवस्थेत खाली उतरवलं आणि तत्काळ सोलापूर इथल्या शासकीय रुग्णालयात दाखल केला. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केला. आत्महत्येपूर्वी योगेशने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर स्टोरी पोस्ट केली होती. त्यात त्याने लिहिलं होतं, मरायच्या आधी सर्वांच्या मनातून उतरून जायचं आहे मला, जेणेकरून मी मेल्यानंतर कोणी माझी आठवण नाही काढली पाहिजे. योगेशने आत्महत्या केली तेव्हा त्याचे आई वडील नातेवाईकांकडे गेले होते आणि तो घरात एकटाच होता. एका भेळवाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय, तेही एका खास कारणासाठी. त्यामागे असणारं महत्वाचं कारण म्हणजे राज ठाकरे. कारण हा भेळवाला थेट शिवतीर्थवरच गेला, कारण त्याची राज ठाकरेंना एकदा तरी भेळ खाऊ घालायची मनापासून इच्छा होती. सागर गोरडे असे या भेळवाल्याचं नाव असून तो नवी मुंबईचा आहे. सागर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शर्मिला ठाकरे यांना भेळ खाऊ घालण्यासाठी थेट शिवतीर्थला जाऊन पोहोचला. राज ठाकरेंना भेळ खाऊ घालण्याचं त्याचं खूप वर्षाचं स्वप्न होतं आणि ते पूर्ण झाल्याचं त्यांनी म्हटलंय. घरी बसून कोणी वोट करणार नाही यासाठी वातावरण तयार करा. कोणी स्वतःला बाहुबली समजत असेल तर आम्ही अशा अनेक बाहुबलींना निवडून आणलं आहे. निवडणुकीसाठी पैसे लागतात. आपण महायुतीत असलो तरी राष्ट्रवादी काँग्रेसनं आपली एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. पैशाच्या पुढे कोणी म्हणत असेल की मी निवडून आलोच तर असं होत नाही. आपण सक्षम आहोत, इतरांना आपली चिंता करावी लागेल. समजने वालों को इशारा काफी है, असं वक्तव्य अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी केलंय. भंडाऱ्यात पक्षाच्या कार्यक्रमात त्यांच्या वक्तव्याचा रोख नेमका कोणाकडे होता याची राज्यात चर्चा सुरू झाली आहे. बिहार निवडणुकीमुळे भाजपामध्ये नवचैतन्य संचारलंय. भाजप प्रत्येक राज्यात वरचढ ठरत असल्याने 100% भाजपाचा नारा आता स्थानिक निवडणुकीतही खरा ठरणार का याची चर्चा रंगली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या या दौऱ्यावर महत्त्व प्राप्त झालंय. दरम्यान बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की स्थानिक पातळीवर युतीबाबत निर्णय होत आहे, त्यामुळे परवापर्यंत चित्र स्पष्ट होईल. जागा वाटप वरून होतच नाही, जागा वाटप हे जिल्ह्यांमध्येच होते, त्यामुळे जिल्ह्यांमध्ये पक्षांनी जेथे शक्य आहे तेथे युती केली आहे. कोठे दोन पक्षांची युती झाली आहे तर कोठे कोणत्याच पक्षाची युती झाली नाही. जिल्हा स्तरावरील या छोट्या निवडणुका आहेत, मोठ्या निवडणुका नाहीत. ही काय राज्याची निवडणूक नाही, त्यामुळे तिथल्या तिथल्या परिस्थितीनुसार निर्णय होत असतात. मुंबईतील वांद्रे इथल्या किल्ल्यावर दारू पार्टी सुरू असल्याचा व्हिडिओ शिवसेना ठाकरे गटाचे नेते अखिल चित्रे यांनी एक्स अकाउंटवर पोस्ट केलाय. महाराष्ट्रातील किल्ल्यावर हे काय सुरू आहे असा सवाल करत त्यांनी हा व्हिडिओ पोस्ट केलाय. यामध्ये वांद्रे किल्ल्यावर जंगी दारू पार्टी होत असल्याचं पाहायला मिळालं. आश्चर्याची बाब म्हणजे किल्ल्यावरील या दारू पार्टीचे नियोजन महाराष्ट्र पर्यटन विभागाचं असल्याचं त्यांनी म्हटलंय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून यावर विविध प्रतिक्रिया समोर येत आहेत. तर ऐतिहासिक वास्तूवर दारू पार्टीला परवानगी मिळते कशी असा सवाल विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला. संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुण्यातील नवले ब्रिजवर मोठा अपघात झालाय. आज खासदार सुप्रिया सुळे नवले पुलाची पाहणी करणार आहेत. सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय की पुण्यात महत्वाची व्हिजिट आहे, आठवड्याला व्हिजिट असते, नवले ब्रिजला पाहण्यासाठी जाणार आहे. निवडणूक कार्यकर्त्यांची आहे, त्यांना योग्य वाटेल ते सुरू आहे. किती सीट लढतोय याबद्दल मंगळवारी सांगता येईल. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे आभार मानत त्या विनंती करताना देखील दिसल्यात. सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय की गडकरी यांचं आभार मानते. NGO block spot बघतात, दुसरे तंत्रज्ञान वापरता येईल. 8 महिन्यापासून मोकळा श्वास घेत होतो. दुर्दैवाने 2 दिवसापूर्वी घटना घडली. सेफ्टी आणि चेकिंग महत्वाचं आहे असं त्या म्हणाल्या.
मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला धमकीचा फोन आल्याचं कळतंय. नेव्हल डॉक परिसरात दहशतवादी हल्ला होणार असल्याची धमकी देण्यात आली आहे. धमकीचा फोन करणाऱ्या व्यक्तीने त्याचं नाव जहांगीर शेख असंही सांगितलंय. पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला धमकीचा फोन आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. धमकीच्या फोन नंतर नेव्हल डॉक परिसरात सर्च ऑपरेशन राबवलं गेलं. परिसरात यंत्रणा सज्ज झाली आहे. मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला अशा पद्धतीच्या धमकीचे निनावी फोन सातत्याने येत असतात. याआधी पोलिसांना असं फोन अनेकदा आले होते, तेव्हा अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून पोलिसांनी कारवाई केली होती. या प्रकरणी काही जणांना अटक सुद्धा करण्यात आलं होतं. तू माझ्यासोबत संबंध ठेवले नाही तर तुझ्या घरातील कोणाचा तरी बळी जाईल अशी धमकी देऊन भोंदू बाबांनी महिलेवर अत्याचार केल्याचं समोर आलंय. जादूटोण्याची भीती दाखवत हा भोंदू बाबा गेल्या 14 वर्षांपासून या महिलेवर लैंगिक अत्याचार करत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या भोंदू बाबाने महिलेच्या कुटुंबियांची 50 लाख रुपयांची फसवणूक केल्याचं समोर आलंय. प्रकरणात इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या भोंदू बाबा विरोधात गुन्हा दाखल झाल्याने अजून काही महिला समोर येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या प्रकरणी नाशिकच्या निफाड तालुक्यातील धारणगाव येथील गणेश जगताप असं या भोंदू बाबाचं नाव आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर असताना राज्यात राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आला. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची बीड जिल्ह्यात मोठी ताकद बघायला मिळते. धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनाम्यानंतर अजित पवारांनी बीडचे पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवलंय. यासोबतच पक्षाला नवीन ताकद देण्यासाठी त्यांच्याकडून प्रयत्न केले जात आहेत. धनंजय मुंडे यांच्यामुळे अजित पवार यांचा बालेकिल्ला म्हणून परळीकडे बघितलं जात आहे. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर सर्वात मोठा झटका अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बसला असून योगेश क्षीरसागर यांनी राजीनामा दिला असून पक्षाला रामराम केला. आता योगेश क्षीरसागर भाजपात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाचे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात महत्त्वाच्या तारखेची घोषणा केली आहे. 2 डिसेंबर रोजी राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबर रोजी निवडणुकीचा निकाल लागणार आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर राजकीय समीकरणे मोठ्या प्रमाणात बदलताना दिसत आहेत. काही पक्षातील लोक राजीनामे देऊन दुसऱ्या पक्षाची साथ धरताना दिसत आहेत. नुकताच बीड जिल्ह्यात अजित पवार गटाला मोठा धक्का बसल्याचं ताजं असताना जळगाव जिल्ह्यातही राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आला. शिवसेना उद्धव ठाकरे गटातील अनेक कार्यकर्त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.